इयत्ता 12वी, विषय पर्यावरण शिक्षण व जलसुरक्षा, प्रकरण तिसरे, शाश्वत विकास. सरावासाठी जर्नल कार्य. 1. विकास आणि शाश्वत विकास यात फरक काय आहे? योग्य उदाहरणे देऊन स्पष्ट करा. उत्तर. विकास आणि शाश्वत विकास. विकास म्हणजे आर्थिक प्रगती, नवीन तंत्रज्ञानाचा वापर, औद्योगिकीकरण, नवीन सुविधा निर्माण करणे. तर शाश्वत विकास करताना पर्यावरणाचा समतोल राखणे, निसर्गाची हानी न करणे आणि भविष्यातील पिढ्यांसाठी संसाधने शिल्लक ठेवणे म्हणजेच शाश्वत विकास. पण अनेकदा विकास करताना नैसर्गिक संसाधनांचा अत्यधिक वापर, प्रदूषण, जंगलतोड होते. शाश्वत विकास करताना नैसर्गिक साधनांचा योग्य वापर, पुनर्वापर, पुनर्चक्रीकरण व जैवविविधतेचे संवर्धन यावर भर दिला जातो. विकासमध्ये उदाहरणार्थ, मोठ्या शहरात नवीन औद्योगिक वसाहत उभारणे हे रोजगार देईल, पण त्या भागातील नदी प्रदूषित होऊ शकते. शाश्वत विकास उदाहरणार्थ, सौर ऊर्जा प्रकल्प उभारणे, यात वीज मिळते पण कोळसा किंवा पेट्रोलियम जळत नाही. प्रश्न दुसरा, नेहमी वापरली जाणारी रासायनिक कीटकनाशके आणि खते यांचा एक तक्ता तयार करा. त्यांचे मानवी आरोग्यावर आणि पर्यावरणावर होणारे परिणाम लिहा. उत्तर. तक्ता, रासायनिक कीटकनाशके आणि रासायनिक खते. रासायनिक कीटकनाशके endosulfan, chlorpyrifos, malathion, methyl parathion, imidacloprid. रासायनिक खते urea, DAP, muriate of potash, single super phosphate, complex खते. मानवी आरोग्यावर परिणाम. रासायनिक कीटकनाशकांचे अवशेष अन्नधान्यात राहू शकतात. श्वासावाटे, त्वचेवरून किंवा पाण्यातून मानवी शरीरात प्रवेश होऊ शकतो. नायट्रेटयुक्त खते जास्त प्रमाणात घेतल्यास, पाण्यात मिसळून ते प्यायल्यास ब्लू बेबी सिंड्रोम सारखा रोग होऊ शकतो. काही कीटकनाशके मेंदूवर, नर्व्हस सिस्टमवर विपरीत परिणाम करतात. कॅन्सर, श्वसनाचे आजार, त्वचेवर ॲलर्जी, डोकेदुखी, उलट्या इत्यादी समस्या निर्माण होऊ शकतात. शेतीत काम करणाऱ्या शेतकऱ्यांना त्वचा, डोळे आणि श्वासासंबंधी गंभीर त्रास होऊ शकतो. पर्यावरणावर परिणाम. जमिनीची सुपीकता कमी होते. जमिनीतील सूक्ष्मजीव नष्ट होतात. रासायनिक खते आणि कीटकनाशके पाण्यात मिसळल्याने नद्या, तलाव, विहिरी दूषित होतात. पाण्यातील जीवजंतू, मासे यांचे जीवित धोक्यात येते. कीटकनाशकांमुळे परागीकरण करणारे किडे नष्ट होतात. परिणामी पिकांची वाढ प्रभावित होते. जैविक साखळी बिघडते. पक्षी, प्राणी यांना प्रतिकूल परिणाम होतो.
जमिनीत रासायनिक खते साचल्याने क्षारता वाढते व शेतीयोग्य जमीन नापीक होते. 3. राळेगण सिद्धीची यशोगाथा त्यांनी साध्य केलेल्या शाश्वत विकासाच्या उद्दिष्टांसहित लिहा. उत्तर. हे गाव पूर्वी कोरडाठाक होते. दारू पिण्याची प्रथा होती, पाण्याची टंचाई होती. अण्णा हजारे यांनी लोकांना एकत्र करून जलसंधारणासाठी बंधारे बांधले, वृक्षारोपण केले. दारूबंदी, कर्जमुक्ती, महिला सबलीकरण, ग्रामसभा यामुळे गाव सुधारले. गावातील शाळा, रस्ते, आरोग्य केंद्रे उत्तम झाली. शाश्वत उद्दिष्टे: पाणी संवर्धन, गरीब व बेरोजगारांना काम, चांगले आरोग्य, जैवविविधतेचे संवर्धन. प्रश्न 4. शाश्वत जीवनशैलीसाठी व्यक्तीची आणि समूहाची भूमिका स्पष्ट करा. उत्तर. व्यक्तीची भूमिका: घरात LED दिवे वापरणे, स्वतः सायकलने, सार्वजनिक वाहनाने प्रवास करणे, ओला सुका कचरा वेगळा करणे, कंपोस्ट खत तयार करणे, पाण्याचा अपव्यय टाळणे, प्लास्टिक पिशव्यांऐवजी कापडी पिशव्या वापरणे. समूहाची भूमिका: स्थानिक स्वराज्य संस्थांनी सांडपाणी व कचरा व्यवस्थापन करणे, गावातील लोकांनी वृक्षारोपण मोहीम राबवणे, पाणी फाउंडेशन स्वच्छता मोहिमा चालवणे, ग्रामसभा, महिला मंडळ, शालेय विद्यार्थी यांना सहभागी करणे. 5. शाश्वत शेतीची तत्त्वे कोणती आहेत ते सांगा. त्यातील कोणतीही दोन स्पष्ट करा. उत्तर. पीक फेरपालट, एकाच शेतात एका हंगामात वेगवेगळे पीक घेणे, याने जमिनीचा पोत सुधारतो. सेंद्रिय खते, कंपोस्ट, गांडूळ खत जमिनीतील जीवाणू वाढवतात, उत्पादन टिकाऊ होते. जैविक कीटकनाशके, कडुलिंब, तुळस, झेंडू अर्क किडींवर परिणाम, पण माती व पाण्याला धोका करत नाहीत. एकात्मिक कीड नियंत्रण, नैसर्गिक शत्रू कीटक वापरणे, ट्रॅप्स लावणे, रसायनाचा कमी वापर. ठिबक सिंचन, पाण्याचा बचाव व नेमका वापर. प्रश्न 6. भारतात लागवड करण्यात येणाऱ्या काही बीटी वाणांची माहिती लिहा. उत्तर. बीटी कापूस भारतातील सर्वात जास्त प्रमाणात लागवड होणारे बीटी पीक आहे. बोंडअळीसारख्या कीटकांपासून संरक्षण मिळते. यामुळे कीटकनाशकांचा वापर कमी होतो, उत्पन्न वाढते व शेतकऱ्यांना नफा वाढतो. माहिको, मोन्सॅन्टो, रिलायन्स, नुझिविडो सीड्स या कंपन्यांचे वाण प्रसिद्ध आहेत. बीटी मका भारतात काही राज्यांत प्रायोगिक पातळीवर लागवड केली जाते. मक्याच्या किडीपासून संरक्षण होते. अन्नधान्य व जनावरांच्या चाऱ्यासाठी वापर केला जातो. बीटी वांगी. वांगीवरील फलभक्षी किडीपासून संरक्षण मिळवण्यासाठी विकसित केलेले वाण आहे. काही राज्यांत प्रायोगिक लागवड झाली आहे. बंगाल, महाराष्ट्रात काही भागात चाचण्या झाल्या. बीटी सोयाबीन. कीटक प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी संशोधन चालू आहे. लाभ: कीटकनाशकांचा वापर कमी होतो, उत्पादन खर्च कमी होतो, उत्पन्न वाढते. काळजी: योग्य प्रमाणात आणि वैज्ञानिक नियमांचे पालन करणे गरजेचे आहे. पर्यावरणीय परिणामांची चाचणी गरजेची आहे. 7. शाश्वत विकासाच्या दृष्टीने भारतात राबविल्या जाणाऱ्या योजनांची माहिती लिहा. उत्तर: स्वच्छ भारत अभियान स्वच्छतेसाठी, बेटी बचाओ बेटी पढाओ, मुलगी वाचवा शिक्षण द्या, उज्ज्वला योजना स्वच्छ इंधन, नमामी गंगे नदी संवर्धन, प्रधानमंत्री आवास योजना स्वस्त घरे, मनरेगा ग्रामीण रोजगार हमी, जलजीवन मिशन सर्वांना नळ पाणी, अटल सौर ऊर्जा योजना सौर ऊर्जेचा प्रसार. 8. शाश्वत विकासाच्या ध्येयांची नोंद करा. यापैकी आपल्या परिसरात कोणती ध्येये साकारली जात आहेत व कसे याचे स्पष्टीकरण द्या. उत्तर: मुख्य ध्येये: गरिबी हटाव, भूक हटवा, दर्जेदार शिक्षण, आरोग्य, स्वच्छ पाणी, स्वच्छता, ऊर्जा, समानता, हवामान कृती, पर्यावरण संवर्धन. परिसरातील उदाहरण: काही ठिकाणी अंगणवाडी केंद्रे, आरोग्य तपासणी शिबिरे, गावात शाळा व वाचनालय चालवले जाते. जलसंधारण प्रकल्प, जलशुद्धीकरण योजनेत ग्रामस्थांचा सहभाग, काही घरांमध्ये सौर ऊर्जा युनिट्स बसवले आहेत.